नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर आज आपण बनवत आहोत मूगडाळीची खिचडी. तर त्यासाठी मी सर्व प्राथमिक तयारी करून घेतली आहे. तर आता आपण खिचडीसाठी फोडणी घालत आहोत. तर मी कुकरमध्ये तेल घालून गरम केलेले. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे घातले. आता आपण त्याच्यामध्ये खडे मसाले घालत आहोत. लवंग, मिरे, दालचिनी आणि तेजपत्ता. हे सर्व परतून झालं की कढीपत्ता आणि कांदा आपण परतून घेत आहे. त्यानंतर मी टोमॅटो, बटाटा आणि एक चमच एक मूठभर मी शेंगदाणे पण घातले त्याच्यामध्ये. आता हे सर्व आपण छान परतून घेत आहोत. मी हे परतण्यासाठी थोडंसं मीठ पण घातलेलं आहे फोडणीमध्ये. आता हे छान परतून झालं आपलं. आता आपण याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घालणार आहोत. तर आता फोडणीमध्ये आपण हळद घातली. हळद घालून पण आपण छान मिक्स करून घेतली फोडणीमध्ये. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा मी घरी बनवलेला घरगुती मसाला घातला आहे काळा, आणि नंतर एक चमचा लाल तिखट पण घालणार आहोत आपण. आता आपण तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेली घालत आहोत. आता हे सर्व मिक्स करून घेत आहे मी. आता आपण सगळ्यात शेवटी मीठ घातले आणि कुकरचं झाकण लावून आपण कुकर बंद करून ठेवला. आता आपली खिचडी तयार झाली. खूप छान शिजली आणि मऊ पण खूप होत झालेली आहे. तर आता आपण याच्यावर सर्व करताना वरतून एक चमचा तूप घालायचं, म्हणजे खिचडीची स चव जी आहे ती खूपच अप्रतिम लागते. आणि मुलांना तर खिचडी खाऊ घालताना नेहमीच तुम्ही तूप घालून जर खाऊ घातली तर ती मुलांसाठी खूप पौष्टिक बनते. आता आपण खिचडी सर्विंग बाउलमध्ये घेत आहोत. मस्त वाफा दिसत आहेत, मस्त वाफाळलेली खिचडी पहा. आता मस्त आपली वाढून झालेली सर्विंग बाउलमध्ये. आता इकडे मी खिचडी खाण्यासाठी ताट पण तयार करत आहे. झाली. आता इकडे ताट बघा. आमच्याकडं खिचडीसोबत काहीतरी भजे किंवा तळलेला पदार्थ काहीतरी राहतोच. तर आता मी ताटामध्ये खिचडी वाढून घेत आहे.
आणि मी ते त्याच्यासाठी थोड्याशा पुऱ्या करून घेतलेल्या होत्या, तर त्या पुऱ्या मी ताटात ठेवल्यात. आणि खिचडीसोबत कढी ही असते, म्हणजे असतेच माझ्याकडं. आणि पापड पापड भजे असतात, पण आज भज्यांऐवजी मी पुऱ्या बनवलेल्या आहेत. पहा, आपलं खिचडीसोबत पण ताट भरलेलं आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.